Audio Jungle. Audio Jungle.
लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड व टेक्नो एज रिसर्च लॅबच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. शहरातील गार्डन, धार्मिक स्थळ व शाळा आदी ठिकाणी कचरा कुंडाचेही वाटप. लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड व टेक्नो एज रिसर्च लॅब हे अंबरनाथ पूर्वेकडील आनंदनगर येथे असून यांच्या CSR activity या फंडातून फॉरेस्ट नाका येथे असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप व शहरातील विविध धार्मिक स्थळ, गार्डन आदी ठिकाणी एक पाऊल स्वच्छतेकडे या अनुषंगाने कचरा कुंड वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन कंपनीच्या माध्यमातून करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युवा सेनेचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष शैलेश भोईर, विभाग प्रमुख समीर मगर, कंपनीचे डायरेक्टर अमित कुमार लिचडे, लॅबचे डायरेक्टर कल्याणी लिचडे, समाजसेवक अनिल तेलंगे, कंपनीचे DGM Vishal Kamble, lab head Satish Waghchaure, HR head Snehal Pasnekar यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. फॉरेस्ट नाका येथे जिल्हा परिषदेची शाळा असून या शाळेत अनेक गरीब घराण्यातील विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्याने त्यांना मदतीचा हातभार लागावा या हेतूने लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड व टेक्नो एज रिसर्च लॅबच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर कंपनीच्या माध्यमातून शाळेला रंगरंगोटी देखील करून देण्यात येणार असून दरवर्षी आमच्या माध्यमातून जी काही मदत करणे शक्य असेल ती मदत करण्यात येणार असल्याचे कंपनीचे डायरेक्टर अमित कुमार लिचडे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की, एक पाऊल स्वच्छतेकडे या अनुषंगाने सर्वोदय नगर, सर्वोदय परिसर, सर्वोदय गार्डन व शहरातील विविध ठिकाणी धार्मिक स्थळ व शाळा आदी ठिकाणी कचरा कुंडाचे देखील वाटप करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
सर्वप्रथम मी लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे ओनर आणि जी सगळी टीम आहे, मॅनेजमेंट टीम, या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की जे आमच्या एरियामध्ये जे सुरुवात त्यांनी फॉरेस्ट नाक्यापासून केलंय, त्या फॉरेस्ट नाक्यात एकदम खूप अशी गरीब घराण्यातली मुलं शिकतात का ज्यांना कपडे सुद्धा मिळत नाही. आज या कंपनीने त्या मुलांसाठी वह्या, पुस्तकं, पेन्सिल वगैरे जे पण काही जी मदत केलेली आहे, आम्ही स्थानिक इथले समाजसेवक आणि इथले रहिवासी म्हणून आम्ही त्यांचा पूर्णपणे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा करतो की भविष्यात देखील जी काही त्याप्रमाणे त्यांनी आमच्या मुलांना अशी मदत करत राहावी. तसेच या कंपनीमार्फत एक पाऊल स्वच्छतेकडे या धोरणानुसार आज त्यांनी आपला सर्वोदयनगर चिखलोली परिसर असेल, शिवमंदिर असेल, आपलं भोईर गार्डन असेल, तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेल, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहेत अशा ठिकाणी त्यांनी त्यांच्या कंपनीमार्फत जे डस्टबिन उपलब्ध करून दिलेले आहेत. खरोखर त्यांचा हा उपक्रम हा वाखाणण्याजोगा आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
CSR activity through आम्ही आमच्या कंपनीकडे लिचडे अँड डॉटर्स इन्फ्राप्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि टेक्नॉलॉजी रिसर्च लॅब ह्या दोन्ही कंपनीकडनं आम्ही एक पहिली सुरुवात आहे आमच्याकडनं. आम्ही प्रॉफिटच्या काही शेअर एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करूया. त्यामध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आम्ही कॅरी ऑन केल्या आहेत. एक जे डस्टबिन वगैरे आम्ही देतो, त्याचं कारण हे आहे की स्वच्छता असावी आणि जे गरजू मुलांना काही पुस्तकं आणि बाकीच्या गोष्टी करता येईल. शाळेची कंडिशन बघून मला असं वाटलं की आपण आता एक पेंटिंगचं काम आम्ही करून देणार. आमच्याकडनं एक पुढच्या मंथमध्ये आम्ही यांना पावसानंतर पेंटिंगचं काम करून देऊ. प्रत्येक वर्षी काही ना काही आमच्याकडनं एक मदत नेहमी असेल आणि आमचा हा इनिशिएटिव्ह आहे आणि आम्ही स्टार्ट या वर्षीपासून केला आहे. हा प्रत्येक वर्षी कंटिन्यू असेल. धन्यवाद.
इथे जी मुलं आहेत, इथे पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहे. जी मुलं आहेत त्यांचा पालकवर्ग हा खूप गरीब आहे. मोलमजुरी करून मुलांना सांभाळत असतात. त्यामुळे मुलांकडे शैक्षणिक साहित्य वगैरे पुरेशा प्रमाणात नसतो. त्यामुळे शिक्षण घेताना मुलांना अनेक अडथळे येतात. पण आज इथे लिचडे अँड डॉटर्स इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, टेक्नॉलॉजी रिसर्च लॅब या कंपनीतर्फे हे जे सर्व लोक इथे येऊन मुलांना शैक्षणिक साहित्याची मदत केलेली आहे, ही छोटी मदत सुद्धा आमच्या मुलांसाठी खूप लाख मोलाची आहे. कारण मुलांकडे हे असं साहित्य पुरेशा प्रमाणात नसतं. तर हे जे साहित्य त्यांनी आज दिलेलं आहे, त्याचा उपयोग मुलांना शिक्षणासाठी नक्कीच होणार आहे. आणि मी शाळेतर्फे अशी विनंती करेल की अशी छोटी छोटी मदत जी काही करता येईल या मुलांना ती करावी, जेणेकरून या मुलांना शिक्षणामध्ये आनंद निर्माण होईल आणि ती मुलं शिक्षण घेण्यासाठी त्यांच्यात आवड निर्माण होऊन त्यांची उपस्थिती वाढेल आणि ती मुलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतील. आज मी शाळेच्या वतीने या कंपनीचे आणि इथे आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानते आणि अशीच मदत त्यांनी करत राहावी अशी त्यांना विनंती करते.